हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काही जेवण नाही आज. आपला सोमवार आहे, तर उपास असतो आज. सोमवार गुरुवार धरतो भाऊ बहिणींनो.
म्हणून शाबू खायचा शाबू.
तर कामावर गेलतो सकाळी. नाही होय नाही होय करतच गेलतो बा कामाला,
शेवटी गेलोच म्हणा.
पण गेलो शेवटी कामाला. आणि गेलो कामाला, तिकडं आलोय कामावरनं, म्हणलं आता फराळ करावी.
दादू,
आणि जिकडं आवीला कामाला लावलाय कुठे बांधायला, तिकडं जावं.
तुला खायचं आहे?
तर मस्त तब्येत मित्रांनो थोडी डाऊन आहे बरं का, पण तरी पण काम आहे तर वरच्याने आपलं करत राहायचं.
दिसायला खाली टाक की त्याला झोपव.
पावसा पाण्याचं काय आहे परत त्याला, जेवढ्या दिवस आपलं लागतंय तवरच्याने 2 दिवस तर खाडच झालं आपलं म्हणल्यानंतर मग आज म्हणलं जावं आपलं कामाला.
हात लाव की इथं, ठेव की हात. मम्मी, हात ठेव की इथं. हात ठेव की इथं.
खाली तुला कशाला टाकते त्याला?
कामाचा एक दिवस आपला भरला, उद्या एक भरेल. आणि गोटीचं तर हाय, गोटीचं चालू करायचं या मालकांचं बी करायचं आणि इकडं दुसरीकडं बी.
असा झोपवलं तिकडं झोपा, हातावर झोपवलं.
तर का पिंकीनं केलेलं आहे फराळ. तर का शाबू या सर्वजण खायला. मायरे चमचे घे ग मला एक.
हाताने खावा घे.
नाही मला हाताने खाता येत.
उचल की त्याला वर उचल. पण पडायचा मूर्खा, घेता येत नाही तर त्याला घेत जाऊ नको काय.
ते हानल कलटी कढईत जाण जात ना चमचा. तुम्ही फराळ करून बसलेलं दिसता.
नाही खाल्लं.
ओली ओलीसच खाल्लं होतं का?
अहो नुसतं गरम गरम होत. तुमची वाट बघत म्हणलं 12 वाजता तुम्ही आताच केला बा, गरम बी असेल शेव.
हा, त्याने शिकलं तर मित्रांनो त्याचाच फायदा आहे, यात माझा काय फायदा आहे तवा? हा, लिंबू पिळायचं काम चालू आहे बा.
लिंबू पिळती भाऊ, आवडतं शाबू मध्ये लिंबू.
त्याला लावलं मग इथल्या जोडीदारा संग लावलं, त्याला म्हणलं जा बाबा कामाला.
डबा दिला सकाळी त्यांना करून, दोन भाकरी कालवण.
डबा दिला पिंकीनं.
काय घरी बसून बी असं बी भाऊ बहिणीनं दिवस जातोय. मग हाय तवर तोपर्यंत लावायचं कामाला. तसं बी त्यांचा बी हप्ता आहे कामाचा गाडीचा. कंटाळा करून
शिकलं पाहिजे मित्रांनो, शिकलं तर त्याचा फायदा आहे का आपला आहे?
फोन केलता तुम्ही का रानात गेल्यावर?
हा केलता
काय
आलोय म्हणले या शाबू खायला. मारू ना म्हणजे
नमक मिठाचा डिस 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 ताट नाही ती डिसान ती पाणी वत, पाणी ओतून डिसान ती
शेंगा बॅन भुईमुगाच्या
खाली खाली डिस आहे ती. आता तुला दिलेलं शाबू त्यातलं पाणी वत.
शेंगा आणखी
आणि त्या तिथं बाटली पशी शेंगा आहे त्या.
मिरचीला तिखट आहे.
छान लागतो. या भाऊ बहिणीनं शाबू खायला.
या.
भुईमुगाच्या शेंगा फेवरेट. आणते का? अगं तू शाबूच खाल्लाय त्यात, आणि इकडं आणि इकडं.
आता एवढं कामावून येऊन हिथनं पुढं आता जे म्हणजे फराळ करून जाणार आहे.
दुसरी दुटी बजवाय चालल्यात भाऊ बहिणी.
हा.
शाबू चांगला तळाय ना मला जोगा, मला बी द्यावं शान. तुला लय देऊ नका, एक दोन द्या. दुपारचा घालून एक पाय.
हाय तोवर मित्रांनो करायचं.
काय तर
परत त्याला एकदा पावसाळा लागला की परत त्याला येतंय का तोंड काढायला बाहेर?
बस खाली.
त्यामुळं आपलं करायचं. निव्वळ आपल्याला कष्टाशिवाय तरी दुसरं काय आहे?
हा
काय काय हाय तेच तरी अजून त्याच्यात चार दोन.
काय करणारी कमेंट
हा,
शानपणा शिकवा येते ते ना.
एक तर बाय आहे बाय,
काय मग
तिला काय, तिला दुसरं याड आहे का?
कोण वा?
भारती पाटील, भारती पाटील तिचं नाव आहे बघा.
कोण? कोणाचा?
भारती पाटील आयडी बनवून कमेंट देते वाईट.
तिला अजून कुठं माझ्या भाषेत समजून नाही बघा.
तुझं दुखत असं पावसा पाण्याचं सारखं दुखायला लागलं असं सुचतं त्यांना वाईट बोलाय.
तिला जर आपल्या शब्दात सांगितल्या भाऊ बहिणींना समजेल.
मम्मी, तसला चमचा कुठे आहे ग? भांडी खायला.
लय बुरक्यात बसणार आहे ती, बुरक्यातल्या या
हम्म हा समजा तर करतात पण साजू आहे, साजू व्हायला येते तिथं कमेंट करायला.
चांगल्या माणसाला नाही असली बुद्धी येत भाऊ बहिणी. जी मोकळी असते तिला जमते.
कारीगर आले म्हणे.
काय कुठं आहे
कारीगर आलाय, आवाज येतो.
त्याला सरळ कर.
चला.
मग आणलंच नाही.
सगळं हात भरवला. मिठाचं नाही आणलं बाळा,
मला लिंबू प्यायला की
पिळलंय की.
काय होईल ते होईल म्हणलं भाऊ बहिणीनं, 200 होईल 400 होईल.
मला लागणार.
लय बी वस वस करू नका कामाला, इकडं तिकडं पळायचं, काय फिरायचं नाही काय नाही करायचं. लय वस वस बी करायची नसते कामाला.
हो हो हो.
<laughs> समर्थ भाऊ बहिणीनं अख्ख्या घरात हिंडतोय, त्याला चडी घातली नाही म्हणून दाखव नाही मी भाऊ बहिणी.
अरे
समजा पाडायला लागला उलट पालट. ह्या अंगावची त्या अंगावर उलटा होतो सरळ होतो गेलेला आहे.
पिळते मम्मी नीट.
अगं पिळलंय बाळा मी लिंबू त्यात.
आता इथनं जायचं एक 7-8 किलोमीटर आहे.
चिटपळ काय जवळ आहे.
हम्म. त्यांच्या बरोबर आपलं.
जवळ आहे काय तेव्हा ते
आणि कसं आहे तिथं मी असलो म्हणजे ते बी जरा ध्यान दे येतं या.
सुतळीचं काय म्हणतो होता मग? सुतळी मोजले नव्हत्या.
हा, त्याला म्हणलं चालू केले का बांधायला, तर म्हणला सुतळी मोजली नाही.
हा, सुतळी नाही मोजल्याशिवाय तर कसं बांधाय कळणार आहे किती बांधलंय काय.
हम्म. हा,
सुतळ्या तर भाऊ बहिणीनं मोजावं लागतात मेन मध्ये. 100 100चं गुट्ट करून ठेवायला लागते तर, आणि मग ती बांधायचं म्हणजे समजतं की 200 बांधली का 300 बांधली का 100 बांधली.
तरी शिकवलाय त्याला अगोदर, डोक्यात त्याच्या बसना.
कोणाच्या?
डोक्यात नाही बसत भाऊजीच्या लोक.
आता किती दिवस माझ्यावर चांगला 8-15 दिवस होता. पिंकीला सुद्धा गोटी बांधाय शिकवली मी.
मग मी किती दिवसात शिकले?
2 दीडच.
दीड नाही आलेल्या त्या दिवशी शिकले होते. फक्त एवढंच की गाठी एवढी फास्ट जमत नव्हती, पण शिकले होते.
हम्म.
तेव्हा तर समर्थ पोटात होता भावा बहिणीनं मी जायची कुठे बांधाय.
आता समर्थ बार काय नाही तर आम्ही दोघं गेलो.
हो, समर्थ बारका आहे.
आणि ह्याला पण न्यायचं हे का ना?
तुम्ही मोठी झाला ना समर्थ, मग जाणार मी गुटी बांधाय पाव कामाला.
हा. आणि मला हे तो ठेवून ना.
शाळेत.
तेव्हा शाळेला तुम्ही.
कोण?
तुम्ही.
मी कुठल्या शाळेला?
इंग्लंडच्या.
इंग्लंडच्या.
जाते ना इंग्लंडला? हम्म? लय गदमरतय, पाऊस येणार आहे मुसळधार.
हम्म.
24 तास पावसाचा इशारा सांगितला. पाऊस थांबला बरं का भाऊ बहिणीनं. सकाळपासून मी केलं काम धुणं बघा वलाने दोन तिकडं शेडमध्ये बांधले त्या वलाने.
आणि शाळेला कुठं?
इकडं वाळाय टाकले ते कपडे ढिगभर.
आणि मम्मी बारकं कुठं?
भांडी धुतली ढिगभर भाऊ बहिणीनो, घासली मैदानावर खरकट पडली होती. 12च्या संद काम उडकून टाकलं. झोपली होती मी समद करून. सकाळी भाऊजीला उठल्या उठल्या भाऊ बहिणींनो त्यांना चहा पाणी, त्यांना चहा ठोस खाल्ली, परत त्यांना डब्बा करून दिला.
हक, हक, हक.
उकडायला लागले, डबा करून दिला भाऊ बहिणीनं, दोन भाकरी कालवण हुलग्याचं डबाभर करून दिलं.
हक बघ. हाकन मम्मी.
म्हणलं आता गुटी बांधायचं म्हणल्यानंतर तिथं काय नेम नसते, कधी पण येते ती घरी.
हं, हा.
हो येत. हे कसं आहे?
मी चालते तुला.
काय राजू, तुझी तू खा, तुझी तू खा,
मी चालते. हम्म.
तुझी तू खा. तर चला घ्या काळजी भावा बहिणींनो. चाललंय हो का जेवण.
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.